कारण ही गाडी बाजारात येत असताना तिचा प्रतीक्षा कालावधी इतका मोठा होता की लकी ड्रॉने पहिली वहिली गाडी कुणाला द्यायची हे निश्चित करण्यात आलं. की त्या काळामध्ये मुलाची लग्नासाठी चौकशी करत असताना आजूबाजूच्यांकडे विचारणा केली जायची की मुलगा कसा आहे वगैरे, आणि त्यात जर वाक्य आलं की मुलाकडे ना maruti 800 आहे, बस मुलीचे पालक निर्धास्त व्हायचे. की त्याच्यानंतर 2-3 आठवड्यात त्याच ऑफिसमधल्या किंवा शाळेतल्या अन्य शिक्षक किंवा कर्मचाऱ्याकडनं maruti 800 विकत घेतली जायची. नमस्कार, स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्टमध्ये मी रश्मी वारंग आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सध्याचा जमाना हा स्टाईल स्टेटमेंटचा आहे. तुम्ही कोणतं घड्याळ वापरता, तुम्ही कोणते कपडे घालता, तुम्ही कोणती car वापरता, यावर बऱ्याच गोष्टी ठरत असतात. आणि आताच्या काळामध्ये महागडी गाडी हे अनेकांचं स्वप्न असतं. पण एक काळ असा होता की सर्वसामान्यांना परवडणारी गाडी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न एका उद्योग समूहाने केला आणि त्या समूहाची ती गाडी म्हणजे मध्यमवर्गीयांचं एक स्टाईल स्टेटमेंट बनलं. कोणता होता हा ब्रँड? हा ब्रँड होता भारतीय सरकारच्या प्रयत्नांनी सुरू झालेला maruti उद्योग समूहाचा maruti 800. याच ब्रँडची गोष्ट आजच्या भागात. सध्याच्या काळात कारच्या किमतींनी करोडोंची मजल गाठली आहे, पण 1983 साली 47,500 रुपयात सर्वसामान्यांना परवडेल अशी ही गाडी बाजारामध्ये आली. हरपाल सिंग हे या लकी ड्रॉचे विजेते ठरले होते, कारण ही गाडी बाजारात येत असताना तिचा प्रतीक्षा कालावधी इतका मोठा होता की लकी ड्रॉने पहिली वहिली गाडी कुणाला द्यायची हे निश्चित करण्यात आलं. हरपाल सिंग यांना ही गाडी त्या काळातल्या पंतप्रधान, तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी दिली होती. त्याची चावी त्या गाडीची त्यांनी सुपूर्द केली होती. तिथपासून हा जो सुरू झाला प्रवास maruti 800चा, पुढे सुझुकी कंपनीबरोबर त्यांनी टायअप केल्यानंतर maruti सुझुकी 800 अशी ही गाडी बाजारामध्ये आली आणि 31 वर्ष दुसऱ्या क्रमांकावर राहण्याचा बहुमान या गाडीला मिळाला. नंबर 1 होती आपल्या सगळ्यांची लाडकी ॲम्बी, अर्थात अँबॅसेडर car. एखादी गाडी बाजारात आल्यानंतर तिचा वापर बघून, तिचा मेक बघून, तिचा अनुभव ऐकून मग लोक त्याच्याबद्दल उत्सुकता दाखवतात. Maruti 800 ही अशी गाडी की जिला पदार्पणातच इतकी उत्सुकता आणि इतकं प्रेम लाभलं. म्हणजे त्या काळात योजना अशी होती की 10,000 रुपये तुम्ही भरा आणि गाडी प्री लॉन्चिंगसाठी बुक करा. सगळ्यात तळाला असलेल्या माणसाचा प्रतीक्षा कालावधी, वेटिंग लिस्ट नंबर किती वर्षांचा होता? विचार करा, 3 वर्षांचा. आणि तरीसुद्धा लोक या गाडीच्या अखंड प्रेमात होते.
Maruti 800ची क्रेज इतकी जबरदस्त होती की त्या काळामध्ये मुलाची लग्नासाठी चौकशी करत असताना आजूबाजूच्यांकडे विचारणा केली जायची की मुलगा कसा आहे वगैरे, आणि त्यात जर वाक्य आलं की मुलाकडे ना Maruti 800 आहे, बस मुलीचे पालक निर्धास्त व्हायचे की म्हणजे आपली मुलगी चांगल्या कुटुंबात पडणार. असं गणित या कंपनीने निर्माण केलं. बऱ्याचदा पैसे खर्च करणाऱ्या लोकांना टार्गेट केलं जातं, लक्ष ग्राहक तो असतो. पण Maruti 800ला आपला ग्राहक वर्ग माहिती होता, त्यांनी मध्यमवर्गीयांनाच टार्गेट केलं. त्यांचं टार्गेट वर्ग होता मध्यमवर्गीय शिक्षक, सरकारी कर्मचारी. आणि ही गोष्ट अधोरेखित करण्यासाठी त्यांनी काही योजना सुद्धा दाखल केल्या होत्या. Maruti 800च्या बाबतीत एक महत्त्वाची नोंद अशी होती की जर का एखाद्या शाळेतल्या किंवा सरकारी कर्मचाऱ्याने Maruti 800 विकत घेतली की त्याच्यानंतर 2-3 आठवड्यात त्याच ऑफिसमधल्या किंवा शाळेतल्या अन्य शिक्षक किंवा कर्मचाऱ्याकडनं Maruti 800 विकत घेतली जायची. कारण घरात तगादा सुरू व्हायचा, त्यांना परवडतं तर मग आपल्याला का नाही. हेच Maruti 800चं बलस्थान होतं. त्यांना आपला लक्ष ग्राहक वर्ग आणि त्याला बरोबर कसं ताब्यात घ्यायचं हे उत्तम कळलेलं होतं. Maruti 800चा हा करिश्मा इतका विलक्षण होता की या कारने M badge मिळवला होता. हा बॅज भारताच्या इतिहासात फक्त 3 गाड्यांना मिळाला, maruti ओमनी, maruti जिप्सी आणि Maruti 800. ही गाडी त्या काळातल्या मध्यमवर्गीयांचं स्वप्न होती. मग असं काय घडलं की काळाच्या ओघात हा ब्रँड गायब झाला? मारुतीने सुझुकी बरोबर करार केला होता, त्यामुळे ही होती मारुती सुझुकी 800. आता आपल्याच गाडीला जर बाहेरच्या देशांमध्ये स्पर्धा निर्माण झाली तर कोणता ब्रँड सहन करेल? त्यामुळे सुझुकी कंपनीने लादलेली काही बंधनं झुगारून maruti कंपनीने नेदरलँड, इटली, माल्टा आणि ब्रिटन इथे Maruti 800ची निर्यात सुरू केली. सुझुकी कंपनीच्या तिथल्या गाड्यांना, तिथल्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आणि त्यामुळे दोघांमध्ये थोडंसं वितुष्ट आलं. त्याचा फटका हा Maruti 800ला बसला. 2010 पासून Maruti 800चं उत्पादन बंद झालं. पण जातानाही या कारने बरंच काही साध्य केलं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाईकवरनं फिरणाऱ्या अख्ख्या कुटुंबाला आपण car विकत घेऊ शकतो हा आत्मविश्वास या ब्रँडने दिला. शहर आणि गाव याच्यामधलं अंतर या कारने कमी केलं, कारण 80च्या दशकामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा Maruti 800ची क्रेज विलक्षण होती. अनेक मंडळी आपली दुचाकी, आपली मोटरसायकल बाजूला ठेवून maruti खरेदी करत होते. तर त्यामुळे 80च्या दशकात बदलणाऱ्या भारताचं चित्र ज्या ब्रँडने खऱ्या अर्थाने सुस्पष्ट केलं असा ब्रँड Maruti 800. आज एखाद्या घरामध्ये आलिशान गाडी येते, मुलाने आणलेली ही गाडी बघून वडील भारावतात, पण त्याच्या फ्रंट सीटवर बसत असताना आपल्या ऐपतीप्रमाणे आपल्या खिशाला परवडेल अशी घेतलेली Maruti 800 त्या बाबांना नक्की आठवत असते. जुन्या चित्रपटातनं आज ज्यावेळेला आपण Maruti 800 पाहतो त्यावेळेला नव्या पिढीला त्याचं खूपच कौतुक वाटतं. टाटांच्या नॅनो आधी नॅनो प्रणाली आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण कुटुंबाला छोट्याशा आकारात सामावून घेणारी ही car म्हणूनच वैशिष्ट्यपूर्ण ठरते. आज ही गाडी युनिक ठरते. आज ज्यांच्याकडे Maruti 800 आहे त्यांचा मान विलक्षण असतो. आज जेव्हा विंटेज कारची रॅली निघते त्या चक्क या छोटूशा Maruti 800चा सुद्धा समावेश केला जातो. अशी ही car आज फक्त आठवणींमध्ये उरलेली आहे. तुमच्याकडे Maruti 800 होती का? कोणत्या रंगाची होती? सुप्रसिद्ध लाल रंगाची का स्काय ब्ल्यू कलरची? त्या गाडीत बसल्याचा असा एकदम झकास रुबाबदार फोटो वगैरे आहे का? तर तो नक्की कमेंटमध्ये पोस्ट करा. car लवर्सपर्यंत हा एपिसोड नक्की पोहोचवा, त्यासाठी तो शेअर करा, आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. स्मृतिगंध प्रस्तुत एकाब्रँडचीगोष्ट या आजच्या एपिसोडमधनं मी रश्मी वारंग आपला निरोप घेते. नमस्कार.